जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार. 15 जानेवारी 2019 मध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. आदिवासी शेतकरी मजुरांचे व शेतकऱ्यांचे 361 कोटींचे कर्ज माफ. पाहूया सविस्तर बातमी. मंत्रिमंडळ निर्णय. आदिवासी विकास महामंडळाचे आदिवासी शेतकरी शेतमजुरांचे 300 कोटींचे कर्ज सुद्धा माफ केले. पाहूयात. आदिवासी विकास महामंडळाने दिलेले आदिवासी अल्पभूधारक आणि शेतमजुरांना दिलेले कर्ज सन 2009 ते 2014 या कालावधीतील कर्ज माफ. 244.60 कोटींचे कर्ज आणि 111.57 कोटींचे व्याज असे 361.17 कोटींचे कर्ज शासनाने माफ केले. 11,25,907 शेतकरी शेतमजुरांना याचा लाभ होणार आहे. तरी यामुळे आदिवासी शेतकरी बांधवांना मोठा दिलासा मिळेल. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज दररोज भेटणार आहोत. तरी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.